रात्रीच्या निस्तब्ध अंधारात आकाशात अगणित तारे चमकत होते. एखाद्या ऋषीप्रमाणे ते न बोलता ब्रह्मांडाचं एक गूढ सांगत होते. त्या निःशब्दतेत एक प्रश्न घुमत होता, मी कोण आहे? आणि त्याचवेळी त्या नितळ शांततेतून उत्तर उमटलं, तू पंचतत्वांचा एक अंश आहेस. आपण ज्या शरीरात आहोत, हे शरीर केवळ मांस, रक्त आणि हाडांचं बनलेलं नाही. हे शरीर बनलेलं आहे पृथ्वीच्या स्थैर्यापासून, पाण्याच्या प्रवाहापासून, अग्नीच्या चेतनेपासून, वाऱ्याच्या प्राणापासून आणि आकाशाच्या विस्तारापासून. ही तत्त्व केवळ निसर्गात नाहीत, ती आपल्या प्रत्येक श्वासात आहेत. आपल्या विचारांमध्ये, आपल्या भावना, आपल्या कर्मांमध्ये ही तत्त्व कार्यरत आहेत. पण या साऱ्यांचं एक गूढ आहे, एक अदृश्य समतोल, आणि ज्याला या तत्वांचं ज्ञान होतं, तोच होतो खऱ्या अर्थानं मुक्त. आज आपण एक असा प्रवास करणार आहोत जिथे आपण या पंचतत्वांचा खरा अर्थ समजून घेऊ. आपण पाहू की हे तत्व आपल्या आयुष्यावर कसा प्रभाव टाकतात आणि त्यांचं संतुलन साधल्याशिवाय आपण कधीही मन, शांती, आरोग्य आणि आत्मोन्नती प्राप्त करू शकत नाही. या प्रवासात आपण उलगडणार आहोत पृथ्वीचं स्थैर्य, जलाची भावना, अग्नीची ऊर्जा, वायूचा प्राण आणि आकाशाचं साक्षीपण. ही तत्व म्हणजेच आपल्या अस्तित्वाची मूळ भाषा आहेत आणि त्यांना समजून घेणं म्हणजे स्वतःला ओळखण्याच्या वाटेवर पहिलं पाऊल टाकणं. तर चला, आजच्या या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया पंचतत्वांच्या या दिव्य विश्वात. सृष्टीचा आरंभ एकाच क्षणात झाला, पण त्या क्षणाचं गूढ आजही उलगडलेलं नाही. ब्रह्मांड अस्तित्वात आलं कसं? कोणी निर्माण केलं? आणि का? हे प्रश्न मानवाने जन्म घेतल्यापासून विचारले आहेत. पण एक गोष्ट प्रत्येक ग्रंथात स्पष्टपणे सांगितली जाते की सर्व जीवनाचं, सर्व विश्वाचं मूळ पंचतत्वांमध्ये आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश ही पाच तत्व केवळ निसर्गाचे भाग नाहीत, ही देवत्वाची ऊर्जा आहेत. ही तत्व प्रत्येक मनुष्याच्या शरीरात, मनात, आत्म्यात आणि श्वासात सामावलेली आहेत. आणि या पंचतत्वांशिवाय जीवन, मृत्यू आणि पुनर्जन्म कधीही शक्य नाही. ब्रह्मांडात सुरुवातीला केवळ अंधकार होता. मग नाद झाला, ओंकाराचा, पहिल्या ध्वनीचा. त्या नादातून स्पंदनं निर्माण झाली आणि त्या स्पंदनांतून निर्माण झाली ऊर्जा.
ही ऊर्जाच पुढे जाऊन पंचतत्वांमध्ये रूपांतरित झाली. हे तत्व फक्त दृश्य नाहीत, तर अदृश्य शक्ती आहेत आणि त्यांचा प्रत्येकाचा नाद, कंपन, रंग, गुणधर्म आणि देवता वेगळी आहे. ऋषी मुनी ध्यानातून या तत्वांशी एकरूप होत. कारण त्यांनी ओळखलं की जीवन आणि विश्व यांचं रहस्य ह्याच पाच तत्वांमध्ये लपलेलं आहे. पृथ्वी तत्व म्हणजे स्थैर्य. हे तत्व जीवनाला आधार देतं. शरीरात हाडं, मांस, त्वचा हे सर्व पृथ्वीमुळे घडतं. हा घटक जबाबदार आहे आपल्याला स्थिर आणि सुरक्षित ठेवण्यासाठी. पण हे फक्त बाह्य स्वरूप नाही. मनाच्या गाभ्यातही पृथ्वी तत्व असतं. जेव्हा माणूस मनाने शांत, विचाराने स्थिर आणि वागण्यात समजूतदार असतो, तेव्हा त्याचं पृथ्वी तत्व संतुलित असतं. हीच ती ऊर्जा जी झाडात मुळे रुजवते, डोंगराला अढळ बनवते आणि आपल्याला मातीत गुंतून ठेवते. म्हणूनच भारतीय संस्कृतीत भूमीला मातेसारखी पूजा केली जाते. पाय धुतल्याशिवाय भूमीवर पाऊल ठेवू नये असं सांगितलं जातं, कारण ती केवळ माती नाही, ती चेतना आहे. पृथ्वीच्या संपर्कानंतर मनुष्याचं जीवन पुढे सरकण्यासाठी आवश्यक असतो प्रवाह, आणि तो प्रवाह देतो जलतत्व. जल म्हणजे केवळ पाणी नव्हे, तर भावना. शरीरातील रक्त, डोळ्यांतील अश्रू, मनातील करुणा, प्रेमाची लहरी हे सगळं जलतत्वाचं दान आहे. हेच तत्व जीवनात गती निर्माण करतं, बंध तयार करतं आणि तुटलेल्या गोष्टी पुन्हा एकत्र आणतं. जलशिवाय प्रेम नाही, कणव नाही, सर्जनशीलता नाही. म्हणूनच प्रत्येक पूजेमध्ये गंगाजळ वापरली जाते, म्हणूनच पवित्र नद्यांचं स्नान मोक्षदायी मानलं जातं. जल आपल्या जिव्हाळा जागवतो, पण त्याचवेळी ते सुद्धा असंतुलित झालं तर भावना उग्र होतात, द्वेष उफाळतो आणि शंभर ओल्या आठवणींच्या लाटांनी मन भरून जातं. पृथ्वी आणि जल ही दोन स्थूल तत्व असली तरी त्यांना जिवंत करतं अग्नितत्व. अग्नी म्हणजे ज्योत, प्रकाश, उष्णता आणि चेतना. अग्नी हा दैवी दूत आहे. यज्ञामध्ये अग्नीच्या ज्वाळांद्वारे आपण देवांपर्यंत आपली प्रार्थना पोहोचवतो. शरीरात पोटात असतो जठराग्नी, जो पचवतो, रूपांतर करतो, निर्माण करतो. मनात असतो बुद्धीचा अग्नी, जो भेद जाणतो, विवेक निर्माण करतो आणि अज्ञानाचा अंधार जाळून टाकतो. अग्नी नसता तर जीवन स्थिर आणि शिथिल राहिलं असतं. अग्नी हे तत्व बदल घडवतं, एक स्थिती दुसऱ्यात रूपांतरित करण्याची ताकद त्याच्यात आहे. म्हणूनच अध्यात्मात तो संधी आणि संकट दोन्हीचं प्रतीक मानला जातो. अग्नी नसेल तर सत्व जळणार नाही आणि जळत नसेल तर मोक्ष मिळणार नाही.
त्यानंतरच येतो वायू, स्पंदन, श्वास आणि गतीचं मूळ. वायुतत्व हे अदृश्य आहे, पण त्याचा स्पर्श आपल्याला प्रत्येक क्षणी होतो. आपण श्वास घेतो, बोलतो, विचार करतो, ही सगळी क्रिया वायुतत्वामुळे शक्य होते. शरीरात तो प्राण बनून फिरतो. त्याचे पाच प्रकार प्राण, अपान, समान, उदान आणि व्यान हे शरीर चालवतात. मनात वायू अस्थिर असला तर विचार सैरभैर होतात. ध्यान करणं अशक्य होतं. पण जेव्हा वायू शांत असतो तेव्हा ध्यान सहज होतं. म्हणून योगशास्त्रात प्राणायामाला अत्यंत महत्त्व दिलं जातं, कारण वायूवर नियंत्रण म्हणजे स्वतःवर नियंत्रण. वायू म्हणजे मुक्तता, पण त्याचवेळी त्यात असते अपार शक्ती. वादळ होऊ शकतं, शांत झुळूक सुद्धा. त्यामध्ये जसा नाश आहे तसाच नवीन आरंभ सुद्धा. आणि अखेरीस या सर्व तत्वांना सामावून घेणारं, सृष्टीला व्यापून टाकणारं तत्व म्हणजे आकाश. आकाश तत्वाला सीमाच नाही. ते न धरणं, न स्पर्श करणं, पण सर्वत्र असणं. आकाश म्हणजे अवकाश, शक्यता आणि साक्षी. शरीरात ते अस्तित्वात आहे, मनातल्या कल्पनांमध्ये, अंतर्मनातल्या आठवणींमध्ये. प्रत्येक विचार, प्रत्येक भावना, प्रत्येक स्पंदन याला जागा देणारं माध्यम म्हणजे आकाश. अध्यात्मात आकाशतत्व सर्वात सूक्ष्म मानलं जातं. कारण जेव्हा ध्यानात आपण सर्व इंद्रियांपासून निवृत्त होतो, तेव्हा आपण शुद्ध आकाशस्वरूप होतो. तेव्हा न मी उरतो, न तू, फक्त ते उरतं. हेच तत्व आत्म्याला परमात्म्याशी जोडतं. या पंचतत्वांमध्येच आपण बनतो. जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक क्षण, प्रत्येक अनुभव या तत्वांच्या संतुलनावर अवलंबून असतो. आणि मरणानंतर हे तत्व पुन्हा निसर्गात विलीन होतात. शरीर मातीला मिळतं, भावना पाण्यात विरतात, उष्णता आगीमध्ये जाते, श्वास वाऱ्यात मिसळतो आणि चेतना आकाशात विलीन होते. यालाच म्हणतात पंचत्वात विलीन होणे. पण याचं खरं रहस्य जाणून घ्यायचं असेल तर केवळ वाचणं पुरेसं नाही, त्यासाठी आत्मचिंतन, ध्यान आणि अनुभव आवश्यक आहे. कारण पंचतत्व म्हणजे सृष्टीचा धागा आहे आणि तो धागा आपण सगळे बांधून ठेवतो. त्याचं गूढ उलगडायला लागतो श्रद्धेचा दीप आणि ज्ञानाचा अग्नी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.